नमस्कार मित्रांनो, तर मी Bela Thakur तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज नटलोय कारण का आज सतरा ऑगस्ट आहे. तुम्हाला पण माहिती आहे काय आहे ते आपल्याकडे, कारण का आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे, म्हणजे गणपती बाप्पाचं, सगळ्यांचा लाडका बाप्पा आहे. तर दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा आम्ही एक मॅचिंग केलेली आहे आणि मी सकाळपासून तेजा आंटीच्या घरा काही गेलो नाही, आता चाललो आहे कारण काम होतं घरात, तो पहिला उरकला, आता चाललो आहे. आता वाजलेत बारा अजून बावीस मिनटं. आता जाऊन बघूया एक मॅचिंग कशा आणि किती काय काय बोलत आहेत ते बघूया आपण तिथेच जाऊन आहे. काय
फायनल काही तेजा आंटीच्या घरा आलो आणि मस्तपैकी बाप्पाला नटवलेलं होतं. वाव, एक नंबर दिसतोय बाप्पा. आता आपण साईड लोकेशन बघा, तेजा आंटीसने मस्तपैकी घराला कलर मारलाय आणि हा तिचा देवार आहे. तुम्हाला मी समोरून दाखवते. वा, एक नंबर दिसतोय, सुपर्ब, एक नंबर. आणि हा मासा बघा, एक नंबर बाप्पा. म्हणजे दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा काहीतरी नवीन नवीन लुक भेटला आपल्याला मकराचा बघायला, एक नंबर. आणि आमची चिंगू आत्या आहे.
ही आमची चिंगू आत्या शी काय वेशवीची.
आणि आता आपण जाऊया तेजा आंटीच्या किचनमध्ये.
आणि सो गाईज एक मॅचिंग.
तेजा आंटीसनी
मग तेजा आंटी दमली.
काही बोलली नाही, <laughs> काहीच बोलली नाही. आणि आमच्या वैशू आई
आणि तुम्ही बघू शकता यावेळेस मस्तपैकी तेजा आंटीने आमच्या कलर मारलाय घराला.
आणि हा त्यांचा किचन.
बाई ना आई गं आल्या असं काय.
आणि या बाजूला आई आल्यात वाटतं, आई बसलेल्या होत्या आमच्या आई आव. आणि परत बाहेर गेलो आम्ही,
तेजा आंटीचा हॉल पेटलाय व अंधू.
मस्त वाटत होता एकदम असा. आणि किचनमध्ये आत्या काहीतरी करत होती, तर मी गेले बघायला, तर हा वरण होता आणि गॅसवरती होता शिरा.
आणि आमची वैशू आत्या. त्याच्यामध्ये काय आहे? सूप, वरण सूप, या काय जरासा शिरा.
मी त्यातला थोडा शिरा घेतला खायला, मस्त लागला.
तर मित्रांनो आता आपण बाहेर बघूया जेवायला बसल्या.
अशा प्रकारे गाईस पहिला मान आहे छोट्या मुलांचा.
कोणती जो चालू आहे बघ.
या बाजूला पण बसले.
आणि माझं शायशू सायशू पण आणि आमची चायचू.
पोऱ्या बाबाचा पोऱ्या ताया, ए तू पोऱ्यास नाही, पोऱ्यास नाही तू, नाही तू पोऱ्यास. चल प्रीता, प्रीता, गिची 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 गिची. अयो पोऱ्या, आमचा पोऱ्या. ई, ई, हाश हाश हाश. आ आ आ. हा ते टाळी दे, टाळी दे प्रीता, प्रीता टाळी दे. ए पितुले, ए टाळी दे पितुले. से एक मॅचिंग. बा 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 बा. ए, पितुले, ए डोला मार, ए डोला मार, डोला मार. ए चा पिटुले, डोला मार, डोला मार. आई.
त्याच्यानंतर गाईज आम्ही आलेलो जित्यावरनं जस्ट आलो आणि भाऊ बोलले त्या थोडे तर थोड्या वेळ खेळूया. आणि मी माझा डाव मांडलेला आहे आणि मला बघा काय फुटलं आता. श गेला माझा डाव, बाय.
तर गाईज आम्ही आत्ता जस्ट जावल्यात आलो, जित्याला गेलेलो. कारण का तिथे नाही काढले व्हिडिओ, कारण का म्हणजे वेगळंच वाटत होतं तिथे पाया पडायला गेलेलो तिथे, म्हणून मी नाही काढली, कंटाळा केला. आता चाललो घरी बामणडोंगरीला, कारण का चिनाला आणि साराला आम्ही आणली नाही म्हणून. तर भेटू आता तेजा आणि तिशे गणपतीशी. सकाळशी गेलो नाही, आता बघू जाईन थोडा टाईम अशी पराला घरात जेवण करायचं होईल पप्पांना आमचे. तर भेटू थोड्या वेळाने तेजा आणि तिशे द्यायची.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी ते जाणटीशे म्हणजे जिथे आम्ही जेवायला बसतो तिथे यावेळेस लायटिंग केलेली आहे आमच्या कर्जाच्या बाबांनी. आणि ते म्हणजे थांबा दाखवते तुम्हाला. हे लाजतात थोडे, लाजाळू आहेत. अगं बाबा बाबा ऐ लाव दे, लाजले बाबा.
लाइटिंग ऑपरेटर. चाललो घरात, चाललो घरात.
तर जाऊ आपण परत घरात.
आपले मराठी चॅनल.
आणि ते या नट्यांनी लावलं गाणं आणि त्या मस्तपैकी नाचत होत्या आणि मी त्यांना बघत होती. आता बघूया यांना लास्टपर्यंत. वा, मला वाटतं गेले कित्येक वर्ष ते एकेच गाण्यावरती नाचत आहेत. आणि पिंचा, श्रीचा, ही माझी चिनू आणि या बाजूला आहे आमचा गणपती बाप्पा आणि या सगळ्यांचा ही साईशू येडाबाई आमची. नाचलं नुसत्या नाचत होत्या, नुसत्या नाचत होत्या.
त्याच्यानंतर मित्रांनो आम्ही आलो ऋषपंचमीची भाजी कापायला. आम्ही सगळेजण भाजी कापतोय.
ही टाकली त्याच्या आंटीने.
तर ही आदल्या दिवशी कापून ठेवतो आम्ही, कारण का सकाळी मग उठून भाकरी वगैरे करून मग भाजी वगैरे कर करतो आणि मग तव्यावरती आंघोळ करायला जातो. गाईज भरपूर भाज्या आहेत आणि मी या भाज्या <clears throat> जेव्हा माझं लग्न झालं तेव्हापासून मी अशा भाज्या खायला लागली, कारण का पहिला मी खात नव्हती. भरपूर भाज्या आहेत, काय काय नावं घेतली तरी कमीच आहेत. आणि आली मा, आता बघूया भाजी कधी कापून होते. आम्हाला कमीत कमी बारा तरी वाजतात भाजी कापायला, पण कापतो. हा कड्डू आहे एक नंबर आणि हा लाल माठ. भरपूर आहेत, नावं घेतली तर भरपूर. आणि आमच्या आईने घेतला डांगर कापायला.
नाही, आर्यांचे आहे.
मेन भाजी डांगरावरती आहे आणि माझा फेवरेट डांगर आहे.
आर्यांचे आर्यांचे.
मला डांगर खूप आवडतो. डांगराची भाजी पण मला भरपूर आवडते निकली खायला. मला सगळाच निकला आवडतं, मला काही नाही असं, मला सगळाच आवडतो. तर मित्रांनो माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या.